न्यूज महाराष्ट्र के आवाज ओबीसी समाजात वाटेकरी वाढत चालले असल्याचं ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय मात्र आम्ही त्यांच्यात नाही तर ते आमच्यात आलेत मराठा समाज अठराशे एक्याऐंशी पासून आतापर्यंत आरक्षणात होता मात्र छगन भुजबळ एकोणीशे एकोणनव्वद मध्ये आरक्षणात आले आहेत आम्ही पूर्वीपासून आरक्षणात होतो आमच्या लेकरा बाळांना उंचीवर न्यायचं असेल समाजाला पुढे न्यायचं असेल तर आम्हाला आरक्षण घ्यावं लागणार आहे हे आमच्या आता लक्षात आलं असल्याचंही मनोज जरांगे यांनी म्हटलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे आमदार विलास भुमरे यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली यावेळी पत्रकारांशी बोलताना जरांगे पाटील यांनी भुजबळांवर पुन्हा एकदा निशाणा साधला मराठा समाजाची ओबीसी समाजात घुसखोरी म्हणता येणार नाही याला अधिकृत प्रवेश म्हणता येईल आता मराठा समाज अधिकृतपणे ओबीसी समाजात गेला आहे वेगळा आहे अशा शब्दात जरांगे पाटील यांनी मंत्री छगन छगन भुजबळ भुजबळ यांच्यावर पलटवार केलाय यांना मंत्रिमंडळात घेऊन बळीचा बकरा केलाय हे त्यांना माहीत होत मराठ्यांना आरक्षण मिळणारच आहे हे त्यांना माहीत होत वास्तविक मराठे हे सरसकट आरक्षणात गेलेत मात्र आता आपल्या समाजातील लोकांनी समजून घेणं महत्वाचं आहे करोडोंच्या संख्येनं मराठा समाजातील लेकर मुंबईला गेले त्यामुळं विजय घेऊन परत आले असल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केलाय राज्य सरकारच्या वतीनं जी आर काढण्यात आलाय ओबीसीत मराठा समाजाला घालण्यासाठी हा जी आर पारित करण्यात आलाय आता केवळ अंमलबजावणी बाकी आहे वास्तविक सर्व मराठा समाजाला ओबीसीमध्ये गेला असल्याचा दावा जरांगे यांनी केला आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा